नमस्कार मित्रांनो, सध्या एक व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे की नागपूरमध्ये काँग्रेसनं संविधान सन्मान संमेलन आयोजित केलेलं होतं आणि त्या संविधान सन्मान संमेलनामध्ये संविधानाच्या प्रती वाटण्यात आलेल्या होत्या आणि त्या प्रती वरतून लाल कलरचं पुस्तक आणि त्याच्यावर भारतीय संविधान लिहून आणि आतमधून पूर्ण कोरं कोरे पेजेस होते. हा काँग्रेसनं केलेला संविधानाचा अपमान आहे अशी प्रतिक्रिया सुद्धा सोशल मीडियातून आणि इतर माध्यमातून होत आहे आणि विरोधक सुद्धा त्याच्यावर आपापल्या प्रतिक्रिया देत आहे की काँग्रेसकडून संविधानाचा अपमान झालेला आहे म्हणून. तुम्हाला काय वाटते, संविधानाचा खरंच अपमान झाला असेल? आणि त्या वादावर प्रतिक्रिया देताना काँग्रेसचेच नेते विजय वडेट्टीवार म्हणतात की ते संविधानाचं पुस्तक न नसून ते एक साधं नोटपॅड होतं. संविधानाच्या पुस्तकाची वरतून कव्हर लावणे आणि आतमध्ये नोटपॅड म्हणून त्याचा वापर करणे हा संविधानाचा अपमान आहे. तुम्हाला नोटपॅड म्हणून वापर करायचा होता तर तुम्हाला साधे नोटपॅड वाटता आले असते, तुम्हाला वही आणि पेन वाटता आला असता, परंतु संविधानाच्या नावाने तुम्ही नोटपॅड वाटले, हा संविधानाचा अपमान आहे. हा काँग्रेसमधून आणि काँग्रेसकडून सातत्याने होत आहे. पूर्वीसुद्धा एका मुंबईच्या कार्यक्रमात राहुल गांधींनी बाकीच्या फोटोला हार अर्पण केला आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या फोटोला हार अर्पण केलेलं नव्हतं. हे जाणीवपूर्वक आहे की चुकून झालेलं आहे ते सुज्ञ लोक आहे, त्यांना बरोबर समजतेच. तर विषय असा आहे की त्या कार्यक्रमाला विरोधक म्हणजेच देवेंद्र फडणवीस म्हणतात की काँग्रेसकडून जो अपमान झालेला आहे आणि राहुल गांधी तुम्ही पाहिले असेल प्रत्येक कार्यक्रमात एक लाल कलरचं पुस्तक दाखवतात, संविधानाचं लाल कलरचं पुस्तक दाखवतात आणि हे लाल कलरचं पुस्तकच का दाखवतात आणि हे लाल कलरचं पुस्त संविधानाचं पुस्तक दाखवून त्यांना काय साध्य करायचं आहे, देशात ते अराजकता फैलवण्याचं काम करत आहे, ते अशा प्रकारचे देवेंद्र फडणवीस म्हणतात. तुम्ही तो व्हिडिओ व्हिडिओ नाही, मी तुम्हाला तो ऑडिओ ऐकवतो, तुम्ही ऐका.
एक पुस्तक आपल्याला दाखवतात. खरं म्हणजे संविधानाचा सन्मानच केला पाहिजे, पण मग लाल संविधान का?
कोणाला तुम्ही इशारा देताय? लाल संविधान दाखवून किंवा लाल पुस्तक दाखवून तुम्ही कोणाला त्या ठिकाणी इशारा देताय? आणि संविधानाचा अर्थ असतो ऑर्डर आणि एनआरकीचा अर्थ असतो डिसऑर्डर. तुम्ही अराजक पसरवताय. त्यामुळे संविधान आणि भारत जोडो याच्या नावाखाली अराजकता पसरवणाऱ्या लोकांना एकत्रित करून समाजामध्ये विद्वेष आणि अराजकता तयार करण्याचं काम या ठिकाणी होत आहे.
आता हे लाल संविधान दाखवून समाजात अराजकता फैलत असते काय? रंगाचा काय मॅटर आहे? संविधानामध्ये काय आहे, त्याचा कोणत्या प्रकारे वापर आपण करतो, त्याचा अपमान करतो की रिस्पेक्ट करतो, हे रंगावरून समजते? संविधानाचा अनादर तेव्हाच झाला जेव्हा संविधानाच्या नावाखाली कोरे पुस्तक वाटण्यात आले. तुम्ही संविधानानुसार जर राज्य चालवत नसाल, त्याचा अपमान करत असाल वेळोवेळी, तो संविधानाचा अपमान होते. लाल कलरचं संविधान दाखवून संविधानाचा अपमान होते. आता तुम्ही पाहत असाल माया मागचं बॅकग्राऊंड लाल आहे, हे तुम्ही फुलं वगैरे पाहत असाल, हे पिलो कवर सर्व लाल लाल आहे, म्हणजे मग मी अर्बन नक्षल झालो? कमाल आहे. आणि तुम्ही आता तुम्हाला मी फोटो दाखवतो की फडणवीस साहेब महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री ज्या हे बाईट देताना जे काही जॉकेट घातलेलं आहे त्या जॉकेटचा कलर लालच आहे. ते हेही विसरले की त्यांना जे पत्रकार लोक प्रश्न विचारत आहे त्या पत्रकारांच्या बहुतांश माईकचा कलर लाल आहे. त्यांनी म्हणायला पाहिजे होतं की तुम्ही ह्या लालच कलरचं माईक घेऊन का आले? मी नाही देत तुमच्या प्रश्नाचं उत्तर, मला दुसऱ्या कलरचा माईक पाहिजे. तुम्ही इथं माझ्या समोर येऊन अराजकता फैलवायचं काम करत आहेत, अशा प्रकारचे का म्हटले नाही? आणि तेच लाल कलरचं पुस्तक हे काही काँग्रेसनं इस्टॅब्लिश नाही केलं आणि काँग्रेसनं पब्लिश नाही केलं आहे. हे लाल कलरचं पुस्तक प्रकाशजी आंबेडकर तर फडणवीसांना डायरेक्ट त्यांनी चॅलेंज केलेलं आहे की ते म्हणतात की संसदेतील ओरिजिनल संविधानाचा रंग तुम्ही सांगावा.
जे काही पार्लमेंटमध्ये संविधान ज्याच्यावरती सगळ्यांच्या सह्या आहेत, देवेंद्र फडणवीसना माझं चॅलेंज आहे, त्याचा कलर काय येतो त्यांनी फक्त सांगा. आणि दुसरं, राहुल गांधी जे लाल संविधान घेऊन फिरतात आहेत, ते भारतीय जनता पक्षाच्या सरकारनेच पब्लिश केलेलं आहे. आणि तुम्हाला कोणाला जर बघायचं असेल तर इथल्या कुठल्याही लॉ डिपार्ट म्हणजे बुक स्टॉलमध्ये किंवा लायब्ररीमध्ये एवढं छोटं असं असताना ते संविधानाची कॉपी आहे की तुम्हाला वकिलाकडे गेला तर वकिलाकडे मिळेल आणि त्याचा कलर जो आहे तो लाल आहे.
आता पहा, ते जे पॉकेट बुक्स आहे म्हणजे ते छोटंसं पुस्तक कुठे घेऊन फिरताय, ते पुस्तक पॉकेटमध्ये ठेवतायत, त्यासाठी ते एक छोटंसं करण्यात आलं होतं. परंतु ते अलाहाबादमध्ये भाजपवाल्यांनाच केलेलं आहे आणि तेच त्याच्या नावानं बोंबलतात. आणि दुसरी गोष्ट, फडणवीस साहेब हे सुद्धा विसरत असेल, तेच लाल संविधानाचं पुस्तक भारताच्या पूर्व राष्ट्रपती रामनाथजी कोविंद यांना मोदीजी यांनी भेट दिलेला आहे, त्याचा फोटो आहे इथं. आणि द्रौपदी मुर्मू मॅडमना सुद्धा दिलेला आहे, त्यांचाही फोटो आहे. ह्या गोष्टी दिसत नाही. म्हणतात की हे लाल कलरचं संविधान दाखवून हे आपल्या समाजाची वीण उद्ध्वस्त करत आहे. याच्यातून कोणती कुठची कशी काही वीण उद्ध्वस्त होत आहे काही समजून नाही राहिलं. म्हणजे बोलायचं म्हणजे काहीही बोलायचं, जसं मनात आलं तसं. कमाल आहे बा, उचलले जीभ का लावली. आणि लाल कलरला तर आपल्या धर्मात एक महत्वाचं स्थान आहे. आपल्या रक्ताचा रंग लाल आहे. आणि तुम्हाला माहित असेल की प्रत्येक धार्मिक कार्यक्रमात लाल कलरचा कपडा किंवा काही धर्मग्रंथ लाल कलरचे किंवा भगव्या याच्यात बांधून ठेवलेले असतात. सरकारी कामातले जे फाईल किंवा मोठमोठे पुस्तक असते ते लाल कलरच्याच कपड्यात बांधून ठेवले असतात. तो कलर बदलणार आहे काय? आपली लाल परी रस्त्यानं धावते, त्याला आपण एस टी म्हणतो, बस लालच कलरची आहे. आता हिरवा निळा पिवळा कलर होऊ राहिला. याच्यातून कोणती समाजाची फूट पडू राहिली? आणि हो, तो अर्बन नक्षलवाद काय आहे? अर्बन नक्षलवाद, शहरी नक्षलवाद. आतापर्यंत मी बँकेचे नाव ऐकले बा, urban Buldhana urban, Amravati urban, Pusad urban, हे अर्बन ते अर्बन, अर्बन या बँका पाहायला आता तर अर्बन नक्षलवाद ऐकायला भेटू राहिला. पहा काय म्हणते आपले योगेंद्र यादव त्याविषयी.
जो कि माननीय अमित शाह जी के हेडिंग में है, उसने संसद में लिखित जवाब दिया है कि अर्बन नक्सल नामक कोई शब्द हमारी डिक्शनरी में नहीं है, हम ऐसे किसी उसको नहीं जानते हैं, इसलिए हम इस प्रश्न का उत्तर नहीं दे सकते। तो मुझे नहीं पता, अमित शाह को भी नहीं पता। और इस देश में जो लोग राजनीति की समझ रखते हैं, नक्सल क्या है तो समझ है, पर अर्बन नक्सल क्या है इसकी किसी को पता नहीं है। मैं बताऊं ये क्या है?
इसे भूत है। भूत क्या होता है? भूत बाहर अंधेरे में नहीं होता, मेरे मन में होता है। मेरे मन का डर जो होता है उसको मैं भूत की तरह बाहर देखता हूं। तो ये जो अर्बन नक्सल है ना, बीजेपी के मन का डर है, और डर ये है कि इस देश की जनता उनके खिलाफ खड़ी हो जाएगी। डर ये है कि दलित, आदिवासी, वंचित, गरीब किसी दिन इनको गिरेबान पकड़ लेगा। वो जो डर है इन्हें अर्बन नक्सल की तरह दिखाई देता है। तो भूत।
अर्बन नक्षल हा एक त्यांच्या मनातला भ्रम नाही आहे, तर एक एक प्रकारची भीती आहे की ह्या देशातील, ह्या राज्यातील दलित, मुस्लिम, आदिवासी, पिछडे वर्ग आणि सर्व जर एक झाले तर आपलं कसं? मग यांच्या यांच्यात फूट पाडायची, त्यासाठी काही संघटनेले, काही लोकांले अर्बन नक्षलाचं नाव द्यायचं, काही कोणत्या विशिष्ट समुदायानं गुन्हा केला तर त्याले आतंकवादी घोषित करायचं, एखाद्या विशिष्ट समाजाला नक्षलवादी घोषित करायचं, एखाद्या विशिष्ट समाजाला वामपंथी, माओवादी माओवादी घोषित करायचं. अशा प्रकारचे कार्यक्रम हे लोक सुरू करतात. आणि फूट पाडायचं काम कोणी केलं आणि कोण करत आहे हे तर तुम्हाला माहीतच आहे. ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र अशा प्रकारचा ट्रायंगल कोणी बनवला होता हे तर काही सांगायची गरजच नाही, तुम्ही खुदच समजदार आहे. तर मित्रांनो, आजच्यासाठी एवढंच. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि एक कमेंट करून सांगा. पुन्हा भेटू एका नवीन तडकत्या फडकत्या व्हिडिओत. तोपर्यंत जय भीम, जय महाराष्ट्र.